आता पुढची एंट्री लिहून घ्या. काय एंट्रीचं नाव? डेप्रिसिएशन. कोणती एंट्री प्रोव्हाइड करतोय आपण? डेप्रिसिएशन एंट्री प्रोव्हाइड करतोय, बरोबर ना? काय लिहिलं आहे? Provide depreciation on fix asset आणि किती percent? At the rate twenty percent, बरोबर. प्रथम हे लिहून घ्या पाचवी नंबर ॲडजस्टमेंट. आणखीन याच्यासाठी नोट्स पण लिहून घ्या जरा, बरोबर ना? वरती नाव लिहून घ्या डेप्रिसिएशन, आणखी पूर्ण इथून असे डिटेलपर्यंत लिहून घ्या असे. हां, झाले लिहून. आता प्रथम आपण एंट्रीवरती येऊया. प्रथम काय दिलं आहे? एक minute. Provide depreciation on fix asset आणि किती पर्सेंट दिलं आहे? Twenty percent. प्रथम आपण डेप्रिसिएशनचा अर्थ काय बघूया. डेप्रिसिएशनचा अर्थ काय की जी फिक्स असेट असतात आपले, ती फिक्स असेटची प्राईस जी कमी होते, व्हॅल्यू कमी होते, रिड्यूस होते ना, त्याला बोलतो आपण डेप्रिसिएशन, म्हणजे deduction in the value of fix assets, बरोबर आहे. मग समजा आपण आपल्याला एक्झाम्पल घेतलं की आपल्याकडे सध्या कॉम्प्युटर आहे, कॉम्प्युटर आपली फिक्स असेट आहे. आता सध्या आपण विकत घेतलं त्याची प्राईस किती, समजा वीस हजार प्राईस आहे, पण एक वर्षानंतर त्याची प्राईस तेवढीच असणार का? तर प्राईस रिड्यूस होणार, बरोबर ना. मग त्याची प्राईस कमी होते, किंमत कमी होते, त्याला काय बोलतो आपण? डेप्रिसिएशन, बरोबर आहे. मग आपल्याकडे जे फिक्स असेट आहेत त्याच्यावरती आपण किती डेप्रिसिएशन सांगितलं चार्ज करायला, किती प्रोव्हाइड करतोय, तर ट्वेंटी पर्सेंट. म्हणजे शंभर रुपये एखाद्याची प्राईस असेल तर त्याचं डेप्रिसिएशन ट्वेंटी पर्सेंट प्रोव्हाइड केलं तर प्राईस किती दाखवणार त्याची? ऐंशी रुपये दाखवणार, कारण वीस रुपये काय केले आपण, वीस पर्सेंट वजा करतोय, समजतंय? मग प्रथम डेप्रिसिएशनसाठी कुठे येणार? प्रथम डेप्रिसिएशनसाठी काय लागणार की आपल्याला फिक्स असेट बघावं लागणार की फिक्स असेट कोणते कोणते आहे, म्हणून दिलं इथे लिहून to see the fix assets. कुठे जाणार आपण? डिस्प्लेमध्ये कुठे जाणार? बॅलन्स शीटमध्ये जाणार. डिस्प्लेमध्ये कुठे जाणार? बॅलन्स शीट. नोटबुक ओपन करून ठेवा आणि बॅलन्स शीटमध्ये गेल्यावर काय करणार? अल्ट एफ वन कशासाठी? डिटेलमध्ये जातोय. अल्ट एफ वन कशासाठी जाणार आपण? डिटेलमध्ये जाणार. हॅलो, बघा जरा आता इथे जातोय आपण डिस्प्ले गेटवे ऑफ टॅलीमध्ये कुठे जाणार? बॅलन्स शीट आहे ना, फिक्स असेट बघण्यासाठी दाखवतोय. फिक्स असेट टोटल किती दाखवतोय? तीन लाख पन्नास हजार. आणि डिटेलमध्ये बघण्यासाठी काय करणार आपण? Alt F one.
हॅलो, आता टोटल फिक्स असेट किती दाखवतोय? तीन लाख पन्नास हजारची दाखवतोय. त्याच्यामध्ये मोटर कार कितीची आहे? तीन लाख. आणि फर्निचर कितीची आहे? पन्नास हजार. आपण केले होते ना परचेस ऑफ फर्निचरची एंट्री, बरोबर ना? मोटर कारची आहे तीन लाख आणि परचेस ऑफ फर्निचरची किती दाखवतोय? Fifty thousand. अशी टोटल तीन लाख पन्नास हजारची आहे. ती प्रथम ही नोटबुकमध्ये लिहून घ्यायची अशी, बरोबर ना? आपण तो तेच लिहिले ते टोटल फिक्स असेट आहे तीन लाख पन्नास हजारची, त्यामध्ये मोटर कार आहे तीन लाख आणि फर्निचर आहे फिफ्टी थाउजंड. आता डेप्रिसिएशन प्रोव्हाइड करतोय म्हणजे काय, तर प्राईस मायनस होणार त्याची. मग त्याची एंट्री करण्यासाठी कुठे येणार? एफ सेवनमध्ये जायचं, जर्नल एंट्री करणार. कोणती एंट्री करणार? जर्नल एंट्री करणार, बरोबर ना? मग जर्नल एंट्री करण्यासाठी कुठे यायचं आहे? एस्केप करून बाहेर यायचं आहे. कुठे येणार? Accounting voucher F seven journal. Hello, बरोबर ना? आता इथे समजा बाय टू दाखवतोय ना, आता आपल्याला बाय टूच्या ऐवजी समजा डेबिट क्रेडिट पाहिजे असेल तर अशा वेळी कोणता बटन दाबायचं आहे? एफ ट्वेल्व बटन दाबायचं. कोणता बटन दाबणार? F twelve. आणि याच्यामध्ये कोणता कोणता ऑप्शन ऑन करणार? इथे दिला असेल बघा, यूज डेबिट क्रेडिट दाखवतोय पहिलाच option, second number, use debit credit instead of to and by. Yes केल्यानंतर सेव्ह केला. आलं, दाखवतोय डेबिट, समजतंय? आता इथे डेबिटमध्ये काय घ्यायचं आपल्याला? डेप्रिसिएशन प्रोव्हाइड करतोय ना, मग डेबिटमध्ये काय घेणार आपण इथून? डेप्रिसिएशन, बरोबर ना? डेप्रिसिएशनचं लेजर नसेल तिथे, मग ते लेजर बनवायचं अल्ट सी करून, त्याचा ग्रुप काय घेणार? इनडायरेक्ट एक्सपेन्स. आले? तर आपली टोटल फिक्स रेट कितीची होती ते तीन लाख पन्नास हजार. मग तीन लाख पन्नास हजारवरती आपल्याला किती काढायचं आहे? ट्वेंटी पर्सेंट, म्हणजे किती होणार अमाऊंट त्याची? सत्तर हजार. समजतंय? मग कसं येणार बघा आता. बघा इथून जाणार अकाउंटिंग वाउचरमध्ये आलो, एफ सेवनमध्ये जाणार जर्नलसाठी. आता डेबिटमध्ये जायचं डेप्रिसिएशन. आहे का ते डेप्रिसिएशनचं लेजर? नसेल तर काय करायचं? लेजर बनवायचं आहे, अल्ट सी करून तयार करायचं लेजर, अल्ट सी. हॅलो, डेबिटमध्ये जायचं डेप्रिसिएशन. हॅलो, नाव लिहिलं ते डेप्रिसिएशन. आता एंटर करून सेव्ह करायचं आहे. आता डेप्रिसिएशनचा ग्रुप काय येणार? इनडायरेक्ट एक्सपेन्स है ना. डेप्रिसिएशनचा ग्रुप काय घेणार? Indirect expense. Hello, बाकी सर्व नो ठेवायचं आहे. समजतं एवढं? डेप्रिसिएशनचा ग्रुप काय घेणार? Indirect expense. Hello, actually date काय असणार याची? थर्टी फर्स्ट मार्च, बरोबर ना? इयर एंडिंगला प्रोव्हाइड करतो ना, मग डेट काय असणार? थर्टी फर्स्ट मार्च. पण आपण सध्या एकाच डेटवरती प्रोव्हाइड करतोय, बरोबर ना? एफ टू बटन दाबलो, बघा थर्टी फर्स्ट मार्च येत आहे का?
आलं ना? डेट काय घेणार याची? थर्टी फर्स्ट मार्च घेणार आहे. कळेल? आलं? डेबिटमध्ये घ्यायचं डेप्रिसिएशन. आता इथे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे, बरोबर ना? डेप्रिसिएशनचं लेजर नसेल तर अल्ट सी करून बनवायचं आहे. ग्रुप घ्यायचा इनडायरेक्ट एक्सपेन्स. आता कॅल्क्युलेट करायचं, तर कॅल्क्युलेटसाठी काय करणार? अल्ट सी बटन दाबायचं आहे. जसे आपण लेजर बनवण्यासाठी करत होतो ना, अल्ट बटन दाबून सी बटन, तर इथे कॅल्क्युलेट करण्यासाठी काय करायचं? Alt C. जसे आपण अल्ट सी बटन प्रेस करणार, इथे नवीन कॅल्क्युलेटर ऑन होणार. बघा जरा, अल्ट सी करतोय, हॅलो कॅल्क्युलेटर म्हणून. आता इथे काय कॅल्क्युलेट करायचं आपल्याला? तर तीन लाख पन्नास हजार इंटू ट्वेंटी पर्सेंट, बरोबर ना? कसं लिहिणार आपण? बघा, इथे लिहितोय थ्री लॅक फिफ्टी थाउजंड, मल्टिप्लायसाठी काय देणार? स्टार, आणि नंतर देऊन ट्वेंटी पर्सेंटेज साईन द्यायचं आहे. हॅलो, जसे एंटर करणार ऑटोमॅटिक किती येणार इथे? सेवन्टी थाउजंड दाखवणार. हॅलो, इथे दाखवतोय. आता क्रेडिट, सेकंडवाला कोणता घ्यायचा इथून? क्रेडिट. आता क्रेडिटमध्ये कोणतं घ्यायचं? कोणाची प्राईस कमी होते? तर आपल्या फिक्स असेट काय आहे? तर कोणती कोणती आहे फिक्स असेट? Motor car. मग मोटर कारची प्राईस किती होती? तीन लाख ना? मग तीन लाखावरती आपल्याला ट्वेंटी पर्सेंट प्रोव्हाइड करायचं आहे. मग कसं कॅल्क्युलेट करणार इथे? इथून घेणार मोटर कार, दाखवतोय. आता मोटर कारची प्राईस किती होती? तीन लाख. मग सध्या किती दाखवतोय? सत सत्तर हजार वजा दाखवतोय ना? मग आपल्याला इथे ॲक्च्युली कॅल्क्युलेट करायचं आहे. मग कॅल्क्युलेट करण्यासाठी काय करणार? पुन्हा अल्ट सी. बघा, नवीन कॅल्क्युलेटर आलं खाली. आता डायरेक्टली इथे अमाऊंट लिहायची. काय लिहिणार इथे आपण? थ्री लॅक्स इंटू किती घेणार? ट्वेंटी पर्सेंटेज दाखवतोय. तीन lakh into twenty percentage. Hello, enter करून सेव्ह करायचं आहे. आले ते सिक्स्टी थाउजंड. म्हणजे बघा, मोटर कारची प्राईस किती होती? तीन लाख होती ना? ते आता पुढच्या वर्षी आपल्याला प्राईस किती दाखवणार? दोन लाख चाळीस हजार दाखवणार. समजतंय? पुन्हा एंटर करायचं, क्रेडिटमध्ये जायचं आहे. आता अजून कोणाची प्राईस कमी करायची दाखवायची आहे? Purchase of furniture. Hello, आता परचेस ऑफ फर्निचरची प्राईस किती होती? Fifty thousand. त्याच्यावरती किती दाखवतोय? ऑटोमॅटिक दहा हजार दाखवतोय. का? कारण आपण इथे सेवन्टी थाउजंड दाखवलेत ना, आणि फिक्स रेट आपल्या दोनच होत्या. मग इथे सेकंडला कॅल्क्युलेट करणे जरुरी आहे का? नाही. तर डायरेक्टली आपण एंटर केलं तरी ते एंट्री प्रॉपर असणार आहे. हॅलो, नॅरेशन काय देऊ शकतो? बिईंग डेप्रिसिएशन प्रोव्हाइडेड किंवा charge on fix assets. Hello, समजते एवढं एंट्री? बरोबर आहे ना?
करणार अशी एंट्री? जमेल अशी एंट्री करायला? काय करणार आपण प्रथम? प्रथम काय केलं, बॅलन्स शीटमध्ये जाऊन बघायचं फिक्स हेड कोणते कोणते आहेत आणि त्या पद्धतीने असे एंट्री करत जायचे. हॅलो, आता पुन्हा कुठे जाऊन बघू शकतो आपण? बॅलन्स शीटमध्ये गेलो. आता बघा फिक्स हेड दाखवतो कमी झालेली. डिटेलमध्ये बघण्यासाठी काय करणार, alt F one. Hello, motor car दाखवते दोन लाख चाळीस हजारची आणि फर्निचर किती दाखवतोय, फोर्टी थाउजंडची. समजतंय मॅडम? एस्केप करून काय करू शकतो आपण, बाहेर येतो. आता जमेल एवढी एंट्री करायला?